कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं प्रतीक्षा's किचनमध्ये. मी प्रतीक्षा आज बनवत आहे साधं सोपं असं वरण. तर हे वरणाची रेसिपी मला माझ्या एका सबस्क्रायबरने अपलोड करायला सांगितली होती, त्यासाठी मी तिच्यासाठी अपलोड करते आहे. तर बघा, डाळी मी घेतल्या दोन, एक तूर डाळ आणि एक मूग डाळ. मूग डाळ कमी आहे, तूर डाळ जास्त आहे. तुम्हाला जी डाळ हवी ती डाळ तुम्ही घेऊ शकता कमी जास्त करून. तर वाटीच्या प्रमाणाने एक वाटी डाळ आहे. डाळ कुकरमध्ये आपण टाकून दोन पाण्याने मी वॉश करून घेतली आहे. आणि आता एक ग्लास पाणी टाकून, म्हणजे डाळीच्या वरती जेवढं पाणी येईल थोडंसं तेवढं पाणी टाकून एक टमॅटो टाकून आपण कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या आपण करून घेणार आहोत लो टू मीडियम गॅसवरती. वाफ गेली का आपण चेक करूया. माझी जी सबस्क्रायबर आहे दीक्षा, तिने मला ही वरणाची रेसिपी अपलोड करायला सांगितली होती. तिला माझ्या हातचं वरण खूप आवडतं. डाळ बघा आपली एकदम मऊसूत शिजलेली आहे. आता आपण तडक्याची तयारी करूया. एक टोपामध्ये मी तेल टाकलं आहे. तेलामध्ये मी सर्वात प्रथम मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी चांगली तडतडली की आपण जिरं टाकणार आहोत. तर वरणाच्या फोडणीसाठी बघा मी लसूण, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हिंग, जिरं, मोहरी एवढंच लागतं आणि हळद. जिरं टाकून मग मी लसूण, कोत कढीपत्ता, मिरची हे सगळं परतून घेईन. आणि आणखी एक टीप म्हणजे जेव्हा तुम्ही वरणाला फोडणी देता, दुसऱ्या गॅसवरती तुम्ही डाळ म्हणजे कुकर ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढं वरण हवं आहे तेवढं पाणी त्याच्यात टाकून ती तिथेच गरम करायचं आहे, उकळी येऊन द्यायची त्या वरणाला आणि मग ती तडक्यामध्ये द्यायची. त्याने वरण खूप भारी बस म्हणजे तडका खूप चांगला बसतो. बघा, तडक्यामध्ये मी कोथिंबीर पण टाकली होती. आणि तडक्यात हळद टाकण्याचं कारण आपल्या डाळीचा कलर तुम्ही बघू शकता, एकदम मस्त पिवळा कलर येतो. हे जर तुम्ही कुकरमध्ये डाळ लावताना टाकला असता तर असा कलर आला नसता. आता गार्निशसाठी मी कोथिंबीर टाकते. चवीनुसार मीठ टाकून आपलं वरण तयार झालेलं आहे. आता थंडीही सुरू झाली आहे, तर वरण तुम्ही गरमागरम सूप म्हणून पण पिऊ शकता. खूप हेल्दी आणि प्रोटीनचा सोर्स आहे वरणामध्ये. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी प्लीज प्रतीक्षा's किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.